कोणताही आजार नसताना चुकीचं औषध खाऊ घातल्याने Khushbu Thakare या चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना पेण तालुक्यातील वरवणे शासकीय आश्रमशाळेत घडली आहे. सध्या या घटनेने संपूर्ण रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. खुशबूच्या पालकांनी या प्रकरणी शाळेतल्या मुख्याध्यापक आणि अधीक्षकांना जबाबदार धरत त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी लावून धरली आहे. खुशबू नामदेव ठाकरे ही पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील तांबडी आदिवासी वाडीमध्ये राहायची. ती वरवणे इथल्या शासकीय आश्रमशाळेत चौथीत शिकत होती. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत तपासणीमध्ये तिच्या अंगावरील तीन चट्ट्यांवरून तिला कुष्ठरोग असल्याचं निदान करण्यात आलं. अठरा डिसेंबर पासून तिच्यावर कुष्ठरोगावरील उपचार सुरू करण्यात आले, परंतु याबाबतची कोणतीही माहिती खुशबूच्या पालकांना देण्यात आली नव्हती. खुशबूची मोठी बहीणही त्याच शाळेत शिकतेय. ती सहलीसाठी जात असताना तिला भेटण्यासाठी म्हणून जेव्हा वडील आले तेव्हा खुशबू आजारी असल्याचं त्यांना कळालं. अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत वडील नामदेव ठाकरे यांना त्यांच्या मुलीला कुष्ठरोगी ठरवल्याचं माहिती नव्हतं. त्यानंतर वडील तिला घेऊन घरी आले. त्यावेळी शाळेतून दिलेल्या गोळ्या तिला देण्यास सांगितल्या होत्या. या गोळ्या कुष्ठरोगावरील उपचाराच्या आहेत याची कल्पना खुशबूचे वडील नामदेव ठाकरे यांना नव्हती. त्यानंतर तीन जानेवारीला त्यांनी खुशबूला पुन्हा आश्रमशाळेत सोडलं. कुठलाही आजार नसताना कुष्ठरोगाची औषधं घेतल्याने खुशबूच्या अंगावर फोड आले, तिचे हातपाय सुजले आणि ती अत्यवस्थ झाली. दहा जानेवारी नंतर खुशबूच्या शरीरावर औषधाचे परिणाम दिसू लागल्यानंतर आश्रमशाळेने खुशबूच्या वडिलांना बोलावून घेतलं. त्यांनी तिला पेण ग्रामीण रुग्णालयात नेलं. त्यावेळी शासकीय आश्रमशाळेचे शिक्षक तसंच प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी तिथे उपस्थित होते. खुशबूची प्रकृती गंभीर असल्याने तिला पनवेलमधील एमजीएम रुग्णालयात नेण्यास सांगितलं. तिथल्या डॉक्टरांनी कुष्ठरोगाच्या गोळ्या तातडीने बंद करायला सांगितल्या. तेव्हापासून एमजीएम मध्ये उपचार घेणाऱ्या खुशबूने बावीस जानेवारी रोजी अखेरचा श्वास घेतला. लेकीला गमावल्यानंतर वडील नामदेव ठाकरे यांनी मुख्याध्यापकांवर कठोर कारवाई करा अशी मागणी केली आहे. ते म्हणाले की खुशबूच्या चेहऱ्यावर जन्मडाग होते, तिला कुष्ठरोग नव्हता. चुकीचं निदान आणि उपचार केल्यामुळे तिचा मृत्यू झालाय. गंभीर बाब म्हणजे आम्हाला कोणतीही माहिती आश्रमशाळेकडून दिली नाही, म्हणून मुख्याध्यापक आणि अधीक्षकांवर सरकारने कठोर कारवाई करावी असं नामदेव ठाकरे म्हणाले.
अठ्ठावीस डिसेंबरला मी शाळेवर गेलो. तर शाळेवर मुली मी मुलीकडे बघत होतो तर मुलीच्या बा हातापायाला सूज थोडीशी दिसत होती मला, म्हणून मी घरी घेऊन आलो. मी शाळेवर एक तारखेला गेलो आणि तीन तारखेला हॉस्पिटलला नेला, म्हणजे दवाखान्यात नेला अं, रक्त रिपोर्ट करायला. तर मी एक एक खुशबू सर आम्ही तिघा जण गेलो, रक्त रिपोर्ट केला. तो सात तारखेला बोलावला का सात तारखेला तू रक्त रिपोर्ट घ्यायला ये. मी गेलो शाळेवर, शाळेवर शाळेवर गेलो तर मला सर सर काय बोलले का रक्त रिपोर्ट घेऊन ये. मी मी दवाखान्यातून घेऊन आलो आलो तर त्यांच्या हातात दिला. तर ते मला आता काय सांगितलं नाही तर बाबा थोडासा हे आहे का काय, ते मला काय सांगितलं नाही. तर मी आलो मग घरी. सात तारखेला रिपोर्ट नाही नेला तर सर दहा तारखेला पेनच्या हॉस्पिटलला नेला. सात तारखेला रिप रक्त रिपोर्ट केला तो मी सराकडे दिला आणि सरा दहा तारखेला सरकारमध्ये त्यांच्या सरकारमध्ये घेऊन गेलं दाखवायला आणि तिथपर्यंत माझ्या मुलीचा आजार वाढत चालला. तो रिपोर्ट डॉक्टरला मी मी म्हणजे असं दाखवला, डॉक्टरला दाखवला तर डॉक्टर काय बोललं तर थोडीशी कावीळ आहे आणि त्या दोन जन्माचं हे होतं काय खून होते दोन इथं डोळ्याचे आणि ते इथं होता आणि त्याच्यानं गोळ्या चालू केलेल्या. तर तो डॉक्टर काय बोलला, तुम्हाला गोळ्या दाखव, त्या गोळ्या गोळ्या बोलता कोणी तुम्हाला खा कोणी सांगितलं. मग मी असं केलं का मॅडमला मी मी म्हणे मॅडमला फोन करून देत आहे, त्यांच्याशी तुम्ही बोला त्या गोळ्या कसल्या आहेत कसल्या नाही त्या. त्याने प मी फोन लावून दिला त्या त्यांच्याजवळ, मग ते बोललं त्या ते असं बोललं का या गोळ्या चालू करायला कोणी सांगितलं. मग त्याच्यावर भडकले ते, का या गोळ्या मुलीला द्यायच्या नाही, या गोळ्या बंद करायच्या. सोळा तारखेला मी इथनं एमजेमला खुशबूला घेऊन गेलो तर तिथं डॉक्टरनी तपासला का बोलतोय लिव्हरला सूज आहे असे डॉक्टर बोलले मला. त्याच्यानंतर डॉक्टरने काय उपचार चालू केलेलं पण आजार काय कमी होई नाही. एकवीस जानेवारी दहा वाजता मला डॉक्टरने आतमध्ये बोलावला.
तर डॉक्टर काय बोलायला लागले का बोलते मुलीचा लिव्हर फेल गेलेला आहे असे डॉक्टर बोलले.
तुम्हाला असे डॉक्टर जेव्हा बोलले की मुलीचा लिव्हर फेल झालाय, खराब झालाय, तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं असेल की लिव्हर डोनेट करावा लागेल, सांगितलं असेल ना?
हो, सांगितलं. बावीस बावीस
मग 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 तो लिव्हर डोनेट करण्यासाठी डॉक्टरांनी तुम्हाला साधारणतः किती खर्च सांगितला?
बावीस लाख बोलले ना, तर बावीस लाख भरायला लागतील पैसे. मी एवढा गरीब माणूस, मी एवढा पैसे कुठून आणायचं? याला खायची पंचायत आहे आमची. अठरा डिसेंबरला गोळ्या चालू केलेल्या म्हणजे कुष्ठ रोगावरच्या, त्या काय वीस दि वीस दिवस झाले, त्या मला पण कळवलं ना काय गोळ्या चालू केल्या का नव्हत्या केल्या त्या. तर माझ्या मुली मुलीला चुकीची औषधं दिली म्हणून लिव्हर खराब झाला. तरी मी सरकारला हात जोडून विनंती करतोय का माझ्या मुलीला न्याय मिळावा.
खुशबूच्या मृत्यूनंतर आदिवासी विकास विभागाच्या पेण प्रकल्प अधिकाऱ्यांनी तेवीस जानेवारी रोजी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. मात्र अकरा दिवसांनंतरही त्यांनी नोटीसीला उत्तर दिलं नाही. तसंच पेण प्रकल्प अधिकारी कार्यालयाने त्यांच्यावर कोणतीही कारवाई देखील केलेली नाहीये. या प्रकरणी आता सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून Khushbu Thakare ला न्याय कधी मिळणार असा प्रश्न त्यांनी प्रशासनाला विचारलाय. तुर्तास इतकंच. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी my Mahanagar live subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.